नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील शहादा तालुक्यातील लोणखेडा महाविद्यालय येथे लोकसभा निवडणूक सुपर वॉरियर्स शक्ती केंद्र प्रमुख तर बूथ प्रमुख, कार्यकर्ता आणि पदाधिकारी यांची कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेला आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, खासदार तथा नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय उमेदवार डॉक्टर हिना गावित, जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, भाजपा महामंत्री विजय चौधरी, आमदार राजेश पाडवी, दीपक पाटील, माजी मंत्री पद्माकर वळवी, भाजपा जिल्हाध्यक्ष निलेश माळी, लोकसभा निवडणूक प्रभारी डॉक्टर तुषार रंदे, कैलास चौधरी, रामचंद्र पाटील हे उपस्थित होते. दरम्यान नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा येथेही आदिवासी सांस्कृतिक भवन येथे भारतीय जनता पक्षाचे सुपर वॉरियर बूथ अध्यक्ष आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीला राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, डॉक्टर हिना गावित, जिल्हा परिषद अध्यक्ष सुप्रिया गावित, आमदार राजेश पाडवी, प्रदेश महामंत्री विजय चौधरी, माजी मंत्री पद्माकर वळवी, लोकसभा प्रमुख तुषार रंदे, शांताबाई भैया परदेशी यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीला राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित तसेच हिना गावित यांनी सुपर वॉरियर्स बूथ अध्यक्ष यांना मार्गदर्शन केले. जनजागर मराठीसाठी जीवन माळी, नंदुरबार.